उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नामर्दाना हमला नामर्दांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या आईने जर त्यांना दूध पाजलं असेल तर निहत्यांकडं बंदुका घेऊन जाण्यापेक्षा निहत्ते गेले असते आणि दोन दोन हात करून घेतले असते, परंतु त्यांना त्यांच्या आईने दूधच नाही पाजलं. असे हिजडे त्या ठिकाणी गेले होते, त्यांचा निषेध करतो. कुठलीच जात विचारली नाही, पात विचारली नाही, फक्त धर्म विचारला. त्यांना नग्न करण्यात आलं, त्यांचे कपडे उघडून त्यांचा धर्म बघितला. आज आम्ही मोर्चा काढत आहोत. मी तमाम खानदेशवासियांना विनंती करेल का जे नितेश राणे साहेब बोलले, धर्म बघून वस्तू खरेदी करा, धर्म बघून आपल्या घरात त्यांना बोलवा काही काम असेल तर. आता त्यांच्याकडनं कुठलीच वस्तू खरेदी करायची नाही. जेवढं माझ्या हातात आहे तेवढं मी लोकप्रतिनिधी म्हणून उद्यापासून त्यांच्या मागं लागेलच, सोडणार नाही. कारण की असं नीच कृत्य करणाऱ्यांना कुठलीच माफी नाही आणि या पाकिस्तानी दहशतवादाला या भारतात कुठला थारा देणार नाही. परंतु ही सुरुवात कुठून तरी करावी लागेल आणि ही सुरुवात मी माझ्या मतदारसंघ धुळ्यातून करणार आहे. जय श्रीराम.
आता जो पहलगाम येथे जो हल्ला झालेला त्यानंतर दहशतवाद्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पर्यटन स्थळ असतील या ठिकाणी सर्व दहशत आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील आपण त्यांना प्रत्युत्तर म्हणून ही यात्रा काढलेली आहे का?
नाही, त्यांना प्रत्युत्तर म्हणून ही यात्रा नाही, ही यात्रा नियोजित होती, नियोजित सर्व काही आहे. आणि अशा हिजड्यांच्या आतंकाने यांना घाबरून भारताचा भारतीय हिंदू हा संवेदनशील आहे, डरपोक नाही, हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी याचं भेंड फिरलं ना त्या दिवशी फक्त त्यांच्याकडे अशी तिरपी नजर करून जरी बघितलं तरी हे सर्व पळून जाते. परंतु भारताचा नागरिक हा त्याच्या डोक्यात पण अशा नीच आणि क्रूर कल्पना येऊ शकत नाही, कारण की तो संस्कृतीत आहे आणि हिंदू आहे. म्हणून ही यात्रा तशी नाही, ही यात्रा पूर्वनियोजित आहे. परंतु त्यांच्या या हल्ल्यामुळे कुठलीच यात्रा या देशात थांबणार नाही. जय श्री हिशोब चुकतं, जो भारतीय आहे तो आमचा आहे, मग तो कुठल्याही जातीचा धर्माचा असेल. जो हिंदुस्थानला मानतो तो आमचा आहे, परंतु जो हिंदुस्थानाच्या विरोधात असेल तो आमचा नाही, त्याला इथं राहायचाही अधिकार नाही. कसं इथं राहील याची आम्ही काळजी घेणार आहोत. तुम्हाला दिसेल काय काय आम्ही करणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.